मित्रो, मुंबईच्या महापौर पदाची निवडणूक ही कालपर्यंत माध्यमांसाठी खाद्य बनली होती. एक से एक खयाली पुलाव पकवले जात होते. मोठा ट्विस्ट येणार, चमत्कार होणार आणि अखेरीस ठाकरेंचा महापौर बसणार अशा ब्रेकिंग न्यूज चालवणाऱ्यांनाच आता ब्रेक लागणार आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, एकंदरच भाजपा सेना महायुतीनं जाहीर केलेल्या नावांना अपशकून करणार नाही म्हणणारे त्यांना सुखासुखी कारभार करू देतील का हो 5 वर्ष? आज भाजपकडून मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाचा उमेदवार जाहीर करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका रितू तावडे या महापौर आणि शिवसेनेचे संजय घाडी हे उपमहापौर बनणार आहेत हे जवळपास निश्चित झालंय. कालपर्यंत उबाठा गटाचा होऊ घातलेला महापौर हा गुडघ्याला बाशिंग बांधून तयार बसला होता. भाजपा सेना या महायुतीच्या 118 नगरसेवकांच्या विरोधात ठाकरेंकडून उभ्या केलेल्या मिनी महाविकास आघाडीकडे 109 नगरसेवकांची संख्या असताना उरलेले 9 नगरसेवक आणायचे कुठून हा कागदावरचा प्रश्न खरं तर तसा सोपा होता. BMC समोरच्या फुटपाथवर मुंबई मराठी पत्रकार संघातून यांना 9 नगरसेवक सहज उभे करता आले असते, कारण तिथं बसणाऱ्या आणि शेजारच्या प्रेस क्लबची बियर ढोसणाऱ्या मराठी म्हणवणाऱ्या मीडियानं ठाकरे ब्रँडचा फुल किल्ला लढवला होता. अख्खी निवडणूक त्यांनी वन साईड ठाकरेंसाठी बॅटिंग केली होती. जून महिन्यातलं ते ठाकरे बंधूंचं एकत्रीकरण ते ठाकरे ब्रँडच्या महानगरपालिकेतला महापौर वगैरे या सगळ्यांची जबाबदारी या मराठी पत्रकारांनी उचललेली होती. त्यामुळे ठाकरे बंधूंना तसं फारसं कामच उरलेलं नव्हतं. त्यांनी 2-3 सभा घेतल्या त्या निवडणुकीच्या काळात, पण त्याही वाजवल्या त्या मराठी मीडियानी. आता सगळं काही या चाय बिस्कुटांच्या जीवावर सुरू होतं. तेव्हा आता काल जेव्हा मुंबईच्या महापौर पदाचा विषय निघाला तेव्हा मातोश्रीवरच्या बैठकीत त्यांना कमी पडणाऱ्या 9 जागा किंवा महायुतीच्या 6 नगरसेवकांना फोडणं हे 2 अवघड टास्क जे होते ते चर्चेत होते. मला वाटलं ठाकरेंनी जर का प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेस आपले उमेदवार उभे करून कमी पडणाऱ्या नगरसेवकांसाठी जर एक चक्कर समोरच्या पत्रकार संघाच्या इमारतीत मारली असती तर तिकडून त्यांना 9-10 नगरसेवक सहज सापडले असते, कारण त्या इमारतीत बसणारे सो कॉल्ड मराठी पत्रकार खरं तर ठाकरे ब्रँडचे उमेदवार होते. आता ज्या 65 जागा उबाठा सेनेला मिळाल्यात त्याचं श्रेय खरं तर या चाय बिस्कुटांनाच जात आहे. मग तसं पाहिलं तर हेच नाहीत का ठाकरेंचे नगरसेवक? असो, आता ज्या मुद्द्यावर उबाठा गटाचे नेते महानगरपालिका निवडणुकीत भाजपवर टीका करत होते तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईवर परप्रांतीय महापौर बसवणार, सत्ता हातात येताच मुंबई अदानीला आंदण देणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, गुजरातला जोडणार. पण भाजपने जाहीर केलेलं नाव तावडे या तर मालवणातले आहेत, सेनेचा उपमहापौर घाडी ते देखील कोकणातलेच, म्हणजे मुंबईतले भूमिपुत्र कोळी आगरी भंडारी वगळले तर जो या शहराचा DNA आहे तो म्हणजे इथला कोकणी मालवणी माणूस. त्या कोकणी माणसाला खुश करण्याचं धोरण महायुतीकडून अवलंबलं गेलंय. भाजपकडून महापौर पदासाठी अनेक नावं चर्चेत होती. अचानक त्यात रितू तावडेंचं नाव जाहीर झालं, जे भारतीय जनता पक्षाच्या धक्का तंत्राला साजेसं होतं. पण मूळच्या काँग्रेसचे असलेल्या रितू तावडे यांच्या मागे भाजपमधल्या कोकणी नेत्यांचं जबरदस्त बॅकिंग होतं हे दिसून आलं.
चित्रा वाघ, प्रसाद लाड, राणे फॅमिली यांच्याकडून रितू तावडेंसाठी लॉबिंग झाली असं ऐकण्यात येतंय. सकाळी या घोषणेनंतर, यांच्या नावाच्या घोषणेनंतर सोशल मीडियावर काही अफवा देखील पसरवण्यात आल्या की रितू तावडे यांचं मूळ हे गुजरातशी जोडलेलं आहे. त्या मूळच्या गुजराती आहेत तर घाडी हे मारवाडी आहेत. तेव्हा भाजपनं आणि महायुतीनं मुंबई महाराष्ट्रापासून तोडत अमराठी माणसांनाच महापौर उपमहापौर बनवण्याचं पाप अखेर केलंय. यातला उपहास जर वगळला तर अशी चक्रम डोक्याची माणसं कुठल्या तबेल्यातून आलेली असेल हे आमच्या चाणाक्ष प्रेक्षकांना समजलेलं असेलच. नक्कीच रितू तावडे या पूर्वाश्रमीच्या गुरुदास कामत गटाच्या काँग्रेसी असल्या तरी त्या अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पदाधिकारी होत्या. 2010 साली मी स्वतः मराठा महासंघाचा मुंबई सचिव असताना रितू तावडेंसोबत काम केलेलं आहे. म्हणजे राजकीय विचारधारा कुठली का असेना, मराठा असणं आणि मराठी असणं हे एवढंच क्वालिफिकेशन पुरेसं आहे या मराठमोळ्या मुंबईवर असलेलं प्रेम सिद्ध करायला. संजय घाडी तर पूर्वाश्रमीचे ठाकरेंचे शिवसैनिक, म्हणजे आधी shivsena मग राजसाहेबांसोबत ते मनसेत आलेले, त्यानंतर पुन्हा उद्धवजींसोबत गेले. तर घाडींच्या सौभाग्यवती संजना घाडी या तर अखंड सेनेच्या आणि नंतर उबाठाच्या या प्रवक्त्या होत्या. नुसत्या प्रवक्त्या नाहीत तर फायर ब्रँड प्रवक्त्या. पण या दाम्पत्यांचं विनायक राऊत नावाच्या मालवणी माणसाशी फाटलं. मग सेनेतल्या राऊतांच्या कटकारस्थाना कंटाळून ते शिंदेच्या सेनेत आले. संजय घाडी हे तसे ठाकरेंचे माजी नगरसेवक. या दोघांवर म्हणजे तावडे आणि घाडी या आडनावांच्या कुलवृत्तांताचा शोध घेत अगदी त्यांचं फॅमिली ट्री शोधत शोधत त्यांनी ते गुजरातमध्ये आहेत आणि हे मारवाडमध्ये आहेत असं ठरवून त्यांना अमराठी ठरवून भाजपला किंबहुना महायुतीला जोडण्याचा एक असफल प्रयत्न बाजार बसव्यांनी करून पाहिला सकाळी सोशल मीडियावर. तो असफल झाल्यानं माजी महापौर किशोरीताईंनी आपली शस्त्र म्यान केली. ऐका.
मुंबईचा जिथे आता मराठीच महापौर दिलाय त्या नक्कीच आम्ही अपशकून करणार नाही. आम्हाला आकड्यांची गणितं मान्य असतात आणि ती मान्य केलेली आहे. सक्षम विरोधी पक्षनेता म्हणून, म्हणजे गट म्हणून सक्षम विरोधी, ते आम्ही जसं सत्तेत असतानाही अनेकदा आम्हाला विरोधी पक्षांच्या पण भूमिका बजावाव्या लागलेल्या आहेत, तर आता तर आम्ही त्याच भूमिकेत आहोत.
पाहिलं, आम्ही अपशकुन करणार नाही, आम्हाला संख्याबळ आणि आकड्यांची ताकद कळते असं ताई म्हणाल्यात. याचा अर्थ त्यांनी नांगी टाकली आहे. पण BMCच्या समोरच्या फुटपाथवर पत्रकार संघातून 9 नगरसेवक बनवून आणण्याची कल्पना मात्र त्यांना सुचली नाही. अहो, ज्यांनी अख्खी निवडणूक तुमच्याच वतीनं भाजप विरोधात लढवली त्या चाय बिस्कुटांमधूनच आणायची की 9 जण शोधून. मग तुम्ही म्हणाल ते तर पत्रकार आहेत, त्यांना नगरसेवक कोण म्हणणार? अहो, जे लोक तावडे आडनाव हे गुजरातमधून आलेल्यांचं आहे असं म्हणतात, घाडी हा मारवाडी जमातीत येतो असं म्हणतात, त्यांना तुम्ही नगरसेवक समजलात तर काय बिघडलं? तुम्हाला मतं देऊन 65 जागी जिंकवणारेही हे मान्य करतील, कारण घाटकोपरसारख्या गुजराती बहुल भागातल्या 132 नंबरच्या वॉर्डमधून निवडून आलेल्या रितू तावडे यांना भारतीय जनता पक्षानं केवळ गुजरात्यांना खुश करण्यासाठी महापौर बनवलेलं आहे असंही जे बोलतात ना, हळूहळू घाटकोपर हा गुजरातला जोडला जाणार अशी भीतीही त्यांना वाटू लागेल आणि ज्यांना वाटते त्यांना अजून काय काय वाटेल हे सांगता येत नाही. तेव्हा ठाकरेंच्या मिनी विकास आघाडीला कमी पडणारे 9 नगरसेवक समोरच्या पत्रकार संघातून आणता येतील यावरही विश्वास ठेवा की राव. मित्रो, मुंबईच्या महापौर पदाची निवडणूक ही कालपर्यंत माध्यमांसाठी खाद्य बनली होती. एक से एक खयाली पुलाव पकवले जात होते, मोठा ट्विस्ट येणार, चमत्कार होणार आणि अखेरीस ठाकरेंचा महापौर बसणार अशा ब्रेकिंग न्यूज चालवणाऱ्यांनाच आता ब्रेक लागणार आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, एकंदरच भाजपा सेना महायुतीनं जाहीर केलेल्या नावांना अपशकून करणार नाही म्हणणारे त्यांना सुखासुखी कारभार करू देतील का हो 5 वर्ष? पालिका सभागृहात सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवायला विरोधी पक्ष हा हवाच, पण आकसानं 25 वर्षाची सोन्याची कोंबडी आपल्या डालग्यात होती ती आता समोरच्याच्या डालग्यात जाऊन बसलेली आहे. ते बघून उकडलेल्या अंड्यासारखं तोंड करून सतत कामकाजात टांग अडवली जात किंवा विरोधकांमध्ये बसलेले 4-4 माजी महापौर हे नव्या सत्ताधाऱ्यांच्या सोबतीनं मुंबईकरांच्या हिताचं कामकाज करणार काय करतील, पाहूया नेमकं काय होतं ते. कारण कुत्र्याचं शेपूट नळीत घाला नाहीतर आणखी कुठं, ते वाकडं असतं आणि वाकडंच राहणार. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakardigi9. धन्यवाद, नमस्कार.